मी पोचलो घरी. कधीपासून दीदीला आवाज येतोय. दीदी बघा इथे पण नाही. दीदीला तिकडे
जागेल तर उठेल, चल ये. उठेल तर
जेव्हा गरम होईल तेव्हा उठेल ती. नको उठू, राहून दे, झोपून दे मम्मी, झोपून दे तिला. आम्ही पोचून घरी येऊन पोचून दोन तास झाले तरी दीदी अजून गाडीनच आहे.
नाही ते दिसत पण नाही.
<laughs> मी ए मी मी का मला नाही, मी तुझ्या बाजूने, मी तुझ्या बाजूने आहे बाबू, मी तुझ्या बाजूने आहे. अरे बॅग, तू बॅग फेकस, तू बॅग फेकलीच पाहिजे, तू बॅग तू बॅग फेकलीच पाहिजे. मी असतो ना, मी असतो तर बॅग फेकून दिलीच ती कधीच. मग मी असतो नोटा बिटा फाडल्या असत्या सगळ्या. अरे तू अजून धूळ पण नाही फेकली का? शी, तू अजून धूळ पण नाही फेकली. पहिले धूळ फेक, पहिले धूळ. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. जसं कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, आम्ही एकविरेला स्टेला होतो. स्वतः सकाळीच अर्ली इन the morning मम्मीने मम्मीने उठवलं कोणी मला?
सगळे सगळे उठवले तुला एकट्याने कोण मग
तिने सगळं उठवलं का? सो आम्ही सकाळी सकाळी आलो एकविरेला वरती.
सकाळी सकाळी म्हणजे पाच वाजता आली बाई.
आणि हां गाईस, पाच वाजलेत.
नाव उजेर पडले दुनियाचा.
आम्ही येणार होतो सात वाजता, पण आम्हाला वाजले नऊ. आणि पालखीवरती पोचलेली आहे. पालखीची सगळी पब्लिक बहुतेक तरी वरतीच असेल.
नऊ नाही, साडे नऊ.
साडेनऊ झाले.
शंभर नऊ पण
चलो जाऊया आता वरती. सो आम्ही चाललेलो वरती, पण असं ठरलं की चहा पिऊ, चहा पिऊ. दीदी बोलते की नको चहा प्यायला नको, लेट होईल.
ये डोकऱ्याला चालू पहिले
नाही नाही झोपा दे.
लेट पिशील ना? तुम्हाला दाखवतो मी क्लॅक जो केलाय ना. बसा समोरच बसा बाबा. मम्मीनी मस्त नाश्ता बिष्टा करून बसले मम्मी बघा. किती आपण सात जण ना, सहा सांग फक्त चहा.
जेवलो मी, जेवलो. मग
बघ जा वरलेली चपाती बिपाती बघ जा रस आहे.
ए ज्याची त्याची डिमांड आहे, ज्याची त्यांनी पैसे भरा.
मम्मी शेट असताना का
शंभर.
इकडे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले. हाय कर इथे. अरे मम्मी हाय घे तुझी.
हे काय याच्यामध्ये कोण दिसत?
अरे पन्नास तोल्याची आहे.
<laughs>
ठीक आहे, पहिली भारी होता.
नाही तो घेतले तुमच्यासाठी धावत धावत आलो मी.
घेतली.
हो, स्वामी चढ चढतोय वरती आणि आपली पब्लिक उतरतीये थोडी थोडी खाली. हे बघा, काय नाव तुझं? हा, इकडे हायकर हायकर
पूर्ण नाव सांग तुझं. दिशा सागर म्हात्रे. मम्मी, भाईची मम्मी कुठे? तू कुठे विचार.
अरे वरती जाऊन फोटो काढा बाबा.
तू घरी त्याच्या.
भाईची मम्मी गेली.
तू येशील आमच्या घरी?
मग ती सांगते भाईला आपल्या घरी बोला, भाऊ आहे ना आमचाच दीर आहे.
हा हा. सो आम्ही पोचलो आणि इकडे लाईन बघू शकता तुम्ही, तिकडूनच लाईन लागलेली आहे. आणि मम्मीने ते कापूर पेटवले. एकविरा माते की. सो आम्ही पोचलो आता वरती आणि इकडे संडे आहे आणि पालख्या पण आहेत. आज काहीतरी चार पालख्या आहेत. <laughs> हॅलो. सो त्यामुळे गर्दी जास्त आहे आणि आपली बहुतेक पब्लिक उतरताना दिसत होती, तरी इथे भरपूर पब्लिक आहे. ऑरेंज टी शर्टवाली. सो चला आता पहिले जाऊया, दर्शन घेऊया. सो इथे अक्षय भाऊ आणि चास भाऊ भेटलेला आहे. झाला दर्शन?
झाला आता जस्ट दर्शन झाला. खूप मजा आली. तुम्ही जरा थोडेसे उशीर आले.
हा ना.
आज थोडा उशीर आला पाहिजे, तुम्हाला जेवायला भेटला सर.
<laughs>
आता पोलीस साहेबांना सहकार्य करा.
आणि इकडे सनी भाऊ पण आहे. काल पण हा ना,
चला चला, दर्शन झालं असेल त्यांनी बाहेर निघा लवकर.
काल पण बघत होतो. काल तू लवकरच झोपला.
चला लवकर.
हा, आम्ही टेंट बघितलं तुमचं. जर माहित असता तुझा टेंट तर टेंट उचलून नेला असता आपण.
काही एकविराला बंगले बांधले तर आपल्याला रूम शोधताना टाइम झाला.
<laughs> हो मग.
मग काय
सो आणि आता इथे आपल्या पालखीचं दर्शन झालेलं आहे. पालखी बाहेर आली बघा.
नवी मुंबईची
हा नाही
करा. सर्व भाविकांसाठी सूचना आहे. मोहाच्या माशा उठलेल्या आहेत. परवा दिवशी म्हणजे एक तारखेला प्रकार घडलाय. भाविकांनी विनाकारण हवेमध्ये हातपाय हलवलाय, त्याच्यामुळे त्यांनी चावले.
आम्ही फक्त पळून जाणार.
कुणी
आम्ही आम्ही काय हातपाय हलवणार नाहीये. आम्ही
हवेमध्ये हातपाय हलवू नका, एका जागेवर शांत उभे राहा फक्त.
हलवत बसणार नाहीये.
आम्ही पाय आलो.
तेच आम्ही पाय आले.
ते बघ, सगळी बहुतेक पब्लिक जायला निघली बघ.
Hello hello.
ही आयडिया भारी आहे बाकी.
भाविकांना सूचना आहे, बोळाच्या माश्या उठले.
ज्यांच्याकडे पालखी आहे पालखी घेऊन पुढे निघायचंय. चला पटापट दर्शन झाले, चला पुढे. पायरीचं दर्शन होत आहे, ज्यांना पायरीचं दर्शन घ्यायचं असेल त्यांनी लाईन करा. ज्यांना आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर त्यांनी लाईनीत जायचं. उगाच इथं गर्दी करून थांबू नका, इथं कुणालाही आतमध्ये सोडलं जात नाही, एवढं लक्षात ठेवा. पायरीचं दर्शन घ्यायचं असेल तर दोन लाईनीमध्ये दर्शन व्यवस्थित लाईन करा, व्यवस्थित दर्शन घ्यायचं. पायरीचं दर्शन होत आहे, ज्यांना पायरीचं दर्शन घ्यायचं असेल त्यांनी लाईन करा. ज्यांना आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर त्यांनी लाईनीत जायचं.
चल ए, दिल, चल पटापट.
दर्शन झालेले भाविक, दर्शन झालेले भाविक,
ये. दादा
मी जरा बाहेर
तूच का तुम्ही माझ्या घेतला. बघ दीदी. सो चला, आमचं दर्शन वगैरे झालं आणि पालखी खाली पोचलेली आहे. <laughs> सो हा अं, सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे फायनली. आमचा पालखीमध्ये जवळजवळ तीन साडेतीन हजार पब्लिक होती, सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही निघालो आता डायरेक्ट जातो खाली. चला चला जाऊ, चला आपण.
कधी पोलिसाचं नाव?
कुसालकर पक्का गाव.
सगळे इथे
फाईव्ह मारीन ना अशी.
सो भरपूर लाईन आहे आणि आपण जाऊया आता खाली, अं, कारण आपली बाकी सगळी मंडळी खाली पोहोचलेली आहे.
ही साईड लाव ना जरा पाठी. ए माझा काढ आहे काकी, प्लीज.
हा, ती गेली खाली वाटतं. हाय कर मला.
काल परवा दिवशी होती ज्योती सोबत या पालखीच्या याला. हा का? हा ना.
आणि भक्तीताई वगैरे नाही आले का?
नाही, ते नाही आले. मम्मी आणि दीदी आहे.
गाडी लॉक केली.
<laughs>
काम काम
हा
ते विक्रांत.
हा सो आम्ही उतरलो आणि आलो परत खाली आणि आलो परत पालखीजवळ. सो सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि सगळी पब्लिक चाललेली आहे घरी. रियांश आहे. अरे बॅग दे, फेकाल नाही. मी ए मी मी का मला नाही, मी तुझ्या बाजूने, मी तुझ्या बाजूने आहे बाबू, मी तुझ्या बाजूने आहे. अरे बॅग, तू बॅग फेकस, तू बॅग फेकलीच पाहिजे. तू बॅग तू बॅग फेकलीच पाहिजे. मी असतो ना, मी असतो तर बॅग फेकून दिलीच ती कधीच. मग मी असतो नोटा बिटा फाडल्या असत्या सगळ्या. अरे तू अजून धूळ पण नाही फेकली का? शी, तू अजून धूळ पण नाही फेकली. पहिले धूळ फेक, पहिले धूळ, पहिले धूळ उचल, धूळ उचल खालून, माती उचल, माती उचल, माती उचल, माती उचल. घाब सगळे घाबरतील, सगळे घाबरतील. बाबा मी गळ्यातली पण तोडली असती. मी तर केसा पण खेचली असती. तू अजून केसा पण नाही ओढली. शी शी, तुम्ही केसा पण नाही ओढली. रियांश, उई तू केसा पण, तू केसा पण नाही ओढली. उई तू केसा पण नाही ओढली. मग मी चष्मा पण तोडला असता. मी तर चष्मा सगळ्यात पहिले चष्माच तोडला असता मी. पर्स फेकलीच पाहिजे. जर तू पर्स नाही फेकली तर सगळे हसतील तुला. हे हस हस. चष्मा चष्मा रियान चष्मा. <laughs> बरा वाटला, बरा वाटला जरा. आणि इकडे आम्ही आता जेवण करतो.
सोनाच्या वरचा तो आई बस होता वारते
आणि आई मस्तपैकी, हो आई वाढून देते मस्तपैकी.
बाबाची आवरी मेहनत जेवणासाठी.
<laughs>
आत्या, ती कालची रूम दिलेली रूम.
काल बरी मेहनत केली तुम्ही रूम शोधायला.
फेब्रुवारीला ना?
वर्षी एवढी सक्सेसफुल झाली ना,
चला
हा
मागच्या वर्षीचा सर्व भरून काढला.
हा ना.
हा ना,
<laughs> आवाजावरून समजतंय किती धावपळ झाले.
समज आवाज
नाही, आवाज तो कंपल्सरी आहे.
<laughs>
जो पहिले दिवसाचा आव हा हा ना आजचा आवाज
आवाज, पहिले दिवसाचा उत्साह. <laughs>
पण गाजली यावर्षी पालखी.
नाही, भारी झाली, जा भारी झाली सगळी.
मस्त झाली हो, मजा आली.
याच्या सेवकऱ्यावी पण जाम साथ दिली आणि तू पण मस्त, म्हणजे हे नाही केलं, भारी झाला.
हो,
सगळं मस्त मजा आली. रात्री पण मजा होती.
पुढच्या वर्षी तरी चल माझ्याबरोबर जरा.
नक्की नक्की पुढच्या वर्षी चालत येईन.
तो आला ना, पण त्याचं काम होला विचारा.
<laughs> नाही झालं काम पण.
मग काय फायदा आला?
<laughs>
मी अस्मिताला बोललो, बरं एवढं सांगत होता संकेत दादा, चल चल नाही यायला, पण बरं आई पण द- हे घेते ना, मत घेते नाही, त्याचं काम झालं.
बोललेलो चल.
नाही येईन पुढच्या वर्षी येईन चालत.
हा
<laughs> चालत म्हणजे जरी पूर्ण नाही चाललो तरी पण अं, सेवेकरी म्हणून तरी असेनच असेल. पण पण पालखी सोबत तीन दिवस असेनच मी शंभर टक्के.
बस म्हणजे आम्हाला पण यायला भेटेल.
चला आता निघायचं घरी आपण.
हो चला आता आराम कर मस्त.
चला भेटूया परत.
आता दोन तीन दिवस बाहेर बाधच नाही.
<laughs>
आपल्याला नाही एवढा थकवा, फक्त घसा दुखतोय बस.
जसा नाही पण आता हे- तरी मी आता तिथं बसलो तेव्हाच बोललो ना, आता हे एवढा सगळ्यांचा पोचो, हे कर ते कर झालं.
चला आता निघतो. मामा बाय बाय.
Bye bye. हे माझ्या आई माऊलीचा लॉकेट जरा फेमस करा माझ्या लॉकेटला, माझ्या आई माऊलीला.
हा मामाचा लॉकेट लॉकेट बनवलाय मामानी, मस्त. मला पटला लॉकेट.
Thank you.
मामू शेट मस्त मोठा लॉकेट बनव.
मामू शेट भाचाच पका शेट, पण भाचाचं लक्ष नाहीये.
<laughs> मामाचं लक्ष नाही उलट.
आता बघू भाचाच आता लग्न आहे, मला काय सूट देतं का कुर्ता येतं माहिती नाही मला.
मामा मांडी मजबूत ठेव.
अरे मामा
मांडी बजबूत मामाची.
ऐ, पोर भेटल, टेन्शन घेऊ नको तू. मामा भेटेल का नाही?
पोर भेटेल, पोर भेटेल शंभर टक्के.
पोऱ्यावर चिकना असल्यावर काय मग?
मामा असला आवरी भारी भेटले, मग भाच्यासला भेटणार नाही का
आ.
काय काय
आता तीन दिवसां तीन दिवसां घरात असेल ना, मामीची तारीफ करते.
बायको? हा, मामीला ब्लॉग दाखवतो ना नंतर गेल्यावर.
<laughs> हा. आणि पम्या दादा, पम्या दादा बाय बाय.
Bye bye.
कसा झाला प्रवास?
तुला गावापासून बाय करता तो बाईला ये नाही, कधीपासून हात दाखवतो त्याला
मस्त मजा आली, फुल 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 एन्जॉय केला.
जाम पाय दुखला असतील ना बुलेटो फिरून? <laughs> शर्माजी किधर गए?
काका दुखली ती बुलेटची बिचारीची.
टकला.
थकला जाम. अक्का घाट चढला तो, मग मी गाडीन चढलो वरती.
हा का?
ना, हे बघ सावंताचा पोऱ्या बिचारा काही
थकले बिचारा, थकले.
अरे तू चाललास, आम्हाला एवढा आनंद झाला.
हे आता खाय का हे जेवायला देत नाही आम्ही.
जेवायला का दे नाही. हा, अहो अवघू सजले भात बहीण बघला आणि खुर्ची यावं.
हा तू पूर्ण घाट चाललास.
हा यो खाऊन पिऊन सुखी आहे एकदम. हा
पिऊन सुखी तू, खाऊन तो बघ, खाऊन सुखी आहे.
हा, तो पाहू ना चांगला
पिऊन सुखी तू, समजला ना?
बघ ना आता मी
पित नाही.
कोणाची बदनामी करू नको.
मी भाऊच वाटताव का बापूच वाटताव मला सांगा आता.
हा भाऊस भाऊस
हा
भाऊ भाऊ
तू.
याचा खास माणूस नीताचा खास माणूस एकदम.
हा
भाई भाई, अरे स्माईल तर कर, नाराज होतो आमच्यावर.
भाई भाई माहिती तर बिमार तो. याला ब्लॉग दाखवतो नंतर. तब्येत डाऊन.
तब्येत डाऊन झाली. सो आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. Bye bye, thank you. चालू द्या. सो चला आम्ही आता जातो घरी, घरच्यासाठी निघतो. आम्ही निघालो आणि मामा भेटलेले आहेत. मामा बरे आहेत ना? बरे आहेत ना? बरं
मामाच्या बरोबर रास माणसं.
हो.
ते मूर्ती का बघ, फोटो बघ. नीता
दीदी एक गोट, एक गोट, एक गोट.
नीता आहे फोटो एक वीराचा, एक वीराचा.
दीदी तुझा वाला एक गोट,
हा हा
तुझा वाला एक गोट, तुझा वाला. जे पी खपो खपो खपो.
नको मन ना पटत तो. रेड बोल पेट बोल. मामा डायरेक्ट खाली गेला.
धन्यवाद मामा.
धन्यवाद. काय आभारी आहे. म्हटलं मच्छी खावा ना आता आलो आमचं जेव हे झालं, येतो घरी.
हा जेवण होलं ना?
चालेल चालेल.
हा नाही या महिन्यावर येईन घरी तुमच्याच
हा मग तेच फोन कर. ये. हा हा चालेल,
हा शंभर टक्के.
नक्की. आता घरी झालं डायरेक्ट.
या तुम्ही फोन करा, पोपटी करू आपण.
आता घरी, आता घरी.
हा
नक्की चालेल, बाय.
हा
याल का फोन करा.
आम्ही पोचलो घरी. कधीपासून दीदीला आवाज होतोय. दीदी बघा इथे पण नाही.
तिकडे जागेल तर उठेल, चल ये. उठेल तर.
जेव्हा गरम होईल तेव्हा उठेल ती. दाखवतो किती मी आई दिसत पण नाही. माझे बॅग पण सगळे बघून घेतील. सो आम्ही चाललो बाहेर आणि मग नको उठू, राहून दे, झोपून दे मम्मी, झोपून दे तिला. आम्ही पोचून घरी येऊन पोचून दोन तास झाले तरी दीदी अजून गाडीनच आहे.
हो का नाही ते दिसत पण
<laughs> आम्ही घरी पोचून दोन तास झाले, दोन तास, आणि दोन तासापासून दीदी गाडीतच आहे.
आई दरवाजा उघडा ठेवला, ठेवून दे.
बाहेर ओले कालोख.
सव्वा सहा वाजता उठलो, गाडीचं थांबले, घरात आलो, गाडी सोडलं.
ग्रहण कोणी नाही, ग्रहण कसा कोणी असेल. <laughs> पटापट बनवा, काय असेल ते बनवा, असेल ते वारा बांबल ते बरा नाही का काहीच. तू ठरतो तुम्ही बनव बनवायचा. संडे मटन आणा ना.
नको नको बाप्पा, मटन नाही चिकन वार्ताच नको.
आई मुर्गा चाहिए मेरे को. मग तू काय खाशील बोल.
चला आपण चायनीज जाऊ. चला करू ऑर्डर. पैसे
ए माझे पैसे बा माझे मला हे कर, चापड मारीन मा- ए मम्मी हे बघ माझ.